तर हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललंय आमचे काम धंदे, तुमचं काय चाललंय सांगा. तर आम्ही बाजरीच्या भाकरी झाले, किती झाले? 4 झाले आणि हे 2 6 झाले.
कुठं टाकायची डाळ कोणत्या
पिशवी
कोणत्या प्लेट?
पिशवीतच म्हणलास ना? आमचा पोरका म्हणतो माहितीये, पिशवी डाळ टाकून ठेवायची. हाय, हे प्लेट धुवायला आहे का पाणी तुझ्याकडे? नाही, पाणी बी सोडलं. अरे नको ना सांडू तसं, राहू दे त्यातच. थोडं पाणी आण, काढ पाणी आण, काढून टाक वरून. वरून काढलं ना म्हणजे मग हे होत नाही. झालं. तिथं पिठाची पिशवी घेतली मोठी. त्याला काय जमाना करा हात म्हणजे काम असं जास्त ना.
धारा विरा येते समजा.
येत आहे ना. मटकीची डाळ बाजरीच्या भाकरी चालल्यात. तशी टाका, सांडली नाही ना काहीच? काल तर दुपारून बघा फ्रेंड, जेवणच नाही करू वाटलं मला, टेन्शनामध्ये. वडिलांना आंबे आणले तिकडून, तर टाकीन मी ब्लॉग. आंबे, डाळी, चटण्या कुटून, मसाले हे सगळे करून आणले, पण माझा मसाला नाही, कारण मला हाय पहिला मसाला. आता मी गावाकडे गेल्यावर करण. तर लाल चटणी दिली आईनं कुठून, डाळी आणून दिली, आता आणल्या नाही. आता पोरला म्हणलं आज आणायचा म्हणून ह्याला सांगितलं मी, आणणार उद्याच्याला मग मी दाखवून तुम्हाला, है का नाही? वडील ते आमच्या एका बहिणीकडेच असते सारखे, तुम्हाला सांगते ना मी कधी बी आल्यावर. आमची बहीण म्हणजे तीच बहीण आमची <laughs> वडिलाची काळजी घेते. आम्ही पण घ्यायला पाहिजे तसं नाही, पण आमच्या वडिलाला पण तिचा स्वभाव आवडतो म्हणून आमच्या वडील माझे वडील तिच्याकडे जाते. तर कोण नाही कोण सांभाळतंय ना बरं आहे का नाही? गावाकडे गेल्यावर लय पितेत आणते. तर करू का चालू आता गॅस?
मग हा
काही इथं नाहीत काय पेत. इथं बी पेत.
पण जास्त नाहीच नाही इथं. घे
नाही जास्त इथं बी पेत, फक्त शिव्या देत नाही तिकडे, गावाकडे शिव्या देत.
मोजामोज.
हम्म.
हां, खरं आहे ते. दारू काय लोक दारू पिणारे गटरात लोळते गटरात. एक तर बिडी बघितला नालीमध्ये बुवा, हिथला पडतोय तिथं नाली, तिथला पडतोय हिथं नाली. अरे काय पिण्याची चव. हं. जातो मी, करते बाकीचं.
शेंगदाणे.
हे शेंगदाणे नाही ना, कांदा कापून देणार आहे. डाळ मटकीची, गावाकडलीच आहे मटकीची डाळ आमची. मटकीची डाळ, शेंगदाणे आणले होते गावाकडून. इथे एका दुकानावर भेटते बरं का गावाकडल्यासारखे शेंगदाणे, नाहीतर कुठंच नाही ते भेटत. काय तसले शेंगदाणे आहो ते घुंगरे शेंगदाणे चांगले बी लागत नाही. आमची कशी भाजी, काही लोक ना शेंगदाणे नाही टाकत भाजीला. आमची प्रत्येक भाजी शेंगदाण्याशी होत नाही, शेंगाच पाहिजे भाजीला म्हणून.
आता तू शेंगा बी दिल्या का?
काय माहिती तुझ्या माईने दिल्यात का नाही, आका तर काय म्हणली नाही. हं.
नसत्यान दिल्या.
हं.
कारण की आपल्या एकट्यालाच कशी देते ह्यांच्या समध्यासोबत.
हं. आका कशी देईन तुझी माझी शेंगा? तुला देणार आहे का?
देते की कोण नाही. आणि हे हे बी लवकर निघाणार गावाकडे, नुसतं जायचं जायचं म्हणते.
कोण?
आधी दाजी हे.
तुला जायचं होतं?
मला जायचं.
कुठं राहते न बाबा तुझ्या मायबाप यायला राहा तिथं काय सांभाळणारे आहेत का माणसाला?
आहे की काय 2 दिवस सांभाळ त्याला.
तूच म्हणलास ना ग, पुन्हा तूच म्हणतोस.
मी असल्यास चालतंय.
मग तसं म्हणायचं होतच नाही ह्यांना. राहू दे आता, कवा जायचं तिचा.
दाजी कधी जायचं?
पोरांना जायचे आमच्या गावाकडे फिरायला, मस्त डोंगराचं पाणी, खडे बिडे वाहते तर
हा हा पुढच्या शनिवारी.
त्याच्यानं मग पोरं म्हणते तर कधी जायचं.
खरं ना?
तर आता आई वडील आमच्या इकडे यायला लागले, तर भावाचं जरा जास्त कुटुंब आहे म्हणून ते आम्हीच म्हणतात त्याच्याकडे नको इतके मोठे
हा हो. हा खरंच ना? हो.
असा.
दाजी.
तर फ्रेंड, हवा का मी आज लवकर उठले, तरी लवकर म्हणजे 5:30ला उठले असं. उठल्यापासून निस्ता घाणा घाणा घाणा, सगळा घाणा. काय हसायलास?
काय
तर उठल्यापासून नुसता खाना खाना, फोन फोन. बहिणीचा फोन आलता, ती म्हणजे सगळ्या बहिणीला सांग. मग तिघी जणीला फोन केले मी. कुणाला केले? कोयनानं केला फोन मैनाला, मग मैनानं केला भीमाला, मग भीमानं केला, मग पुन्हा मैनानं केला अलकाला, अलकाला केला पुन्हा सारिकाला, मग हा बाका पुन्हा सारिकाला केल्यावर मग पुन्हा आईकडे केला डबल फोन फोनच. रात्री माझ्या मच्छरच लय आमच्या घरामध्ये. बोलताना पण मच्छर, काय मच्छर आहो लय बाबा, काय त्या मच्छरला सांगावा. आलं पोरगं बरं झालं.
आणखी एवढं आपलं.
बस झाला. ह्याच्यात मोहरी आणि जिरे टाक.
पाहिलं काय
आले वाटते, राहू दे. किरण्यानं घातले होते, काल घातले होते, परवा दिवशी घातले होते. काल तर सगळं केलं होतं चांगलं.
करते, त्यांच्या मूडवर आहे. तुम्ही सकाळी त्यांना काय बोलला नाहीत ना, ते करतात. जर सकाळी
आणि शिवाय देत बसलं की हात धुतला होतास का कान्या पडलेला?
नाही, हात का कुठं पडले?
आणि रक्त का निघायला मग तोंडाचं?
ते हे टावलीने पुसलं होतं असं.
आणि हे बी टाक जिरं.
शिव्या दिल्या ना त्यांनी किंवा हाणलं, शिव्या दिल्या, बोलल्या ना, मग नाही करीत मग. गपचूप राहिलात ना सकाळी की मग मनानच करते, सांगायची गरज नाही.
म्हणजे मला राग राग आला तरी गपचूप राहते रे. काहीतरी केलं राग येते ना. इकडं आणखी निघते दाखवा इकडं.
काय?
पलटी करीत आणला की दात आण धरीत मी कॅमेरा.
काय दाखवत?
कॅमेरा असं असं. असं अलकडला हात इकडं, ते पलकडल्याच हातानं धर. हं, तसं आण. खाली वाकायचं. हा बघा, बाजरीच्या भाकरी, डाळ. हा बघा, ही नेता शेंगदाणे कुठं आहे? सगळं सगळं सामान भरपूर मीनं टाकले. कांदा बटाटा काय केली, मोहरी टाकली. तर चला फ्रेंड, बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉग.